उदर भरण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण पाहतोय मसाल्याच्या पदार्थातली एकदम सोपी अशी धणे पावडर. पदार्थाची चव वाढवणारी, करायला अतिशय सोपी. याच्यासाठी मी पाव किलो इंदोरी धने घेतलेत. धने चांगले निवडून घेतलेत, त्याच्यामध्ये काही काड्या खडे असेल तर ते काढून घ्यायचेत. याला कढईमध्ये भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर याला सतत ढवळत राहायचं आहे. धणे पावडर भाजताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर हे धणे आपल्याला 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. कुठेही याचा रंग बदलून द्यायचा नाही आहे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे. या पद्धतीने भाजल्यामुळे धने पावडर छान टिकते, अगदी 6 महिने वर्षभरसुद्धा टिकते. पण मी ही साधारण 2 महिने पुरेल एवढीच करते आहे. जशी धने पावडर जुनी होत जाईल तसा त्याचा वास कमी होत जातो, त्यामुळे मी लागेल तशीच थोडी थोडीशी करते. आता याला थंड करून घ्यायचं आहे आणि मग याला मिक्सरमध्ये वाटून घेते. धने अगदी व्यवस्थित गार झालेत आणि याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये वाटते आहे, म्हणजे हे अगदी बारीक छान वाटले जातील. याच्यामध्ये तुम्हाला हवे तर तुम्ही चिमूटभर हळद घातली तर याचा रंग आणखीन छान येईल, पण मी याच्यामध्ये हळद नाही वापरत आहे, तसेच फक्त धने वापरते. म्हणजे हे जर मला उपवासाच्या थालीपीठाला वापरायचे असतील तर मी वापरू शकते. पहा, मस्त अगदी मार्केटमध्ये मिळते त्याच्यापेक्षासुद्धा छान अशी धने पावडर घरच्या घरी तयार झाली आहे. ही धने पावडर आता मला 2-2.5 महिने अगदी व्यवस्थित पुरेल. विकतची धने पावडर आणण्यापेक्षा ही घरी अगदी पटकन तयार होते, चवीलाही खूप छान होते आणि अगदी व्यवस्थित टिकते, खराब होत नाही. जेवण करताना आपण ही थोडीशी जरी आपण पदार्थामध्ये घातली तर त्याची चव एकदम छान लागते. पहा, मस्त अगदी बारीक छान वाटून घेतली आहे. आता याला मी हवाबंद बरणीमध्ये ठेवते आहे, म्हणजे ही छान टिकेल आणि याचा वास उडून जाणार नाही. थोडी गार झाली आहे. गार झाल्यानंतर याला बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. बरणीचं झाकण हवाबंद हवं आहे, म्हणजे मग ती छान टिकते. धने पावडर करताना फक्त एकच काळजी घ्यायची की धने अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचे, म्हणजे धने पावडर हवे तेवढे दिवस टिकते आणि भाजल्यामुळे त्याच्यामधला जो त्याचा फ्लेवर असतो तोही वाढतो. धन्यवाद.